जरांगे पाटील आठ तारखेला नांदेड दौऱ्यावर येणार आहेत. अ, त्यानिमित्त आज आपण जिल्ह्याची बैठक घेतली, काय सांग?
दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी मराठा आरक्षण जनजागृती व शांतता रॅलीचं नेत प्रमुख उपस्थितीमध्ये जरांगे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये ही रॅली निघणार आहे. राज कॉर्नर ते छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यापर्यंत या रॅलीचा मार्ग असेल. त्या रॅलीसाठी लागणारे नियोजन जिल्हा नियोजन समितीने ठरवल्याप्रमाणे प्रत्येक तालुक्याच्या बैठकी आज तालुका वाईज होत आहेत. आ अर्धापूर तालुक्याची बैठक झाली, नांदेड दक्षिण तालुक्याची बैठक झाली, नांदेड धर्माबादची बैठक झाली, उमरीची बैठक झाली आणि आज नांदेड उत्तर तालुक्याची बैठक पार पडली. नांदेड उत्तर तालुक्यातील सर्व समाज बांधव या बैठकीला उपस्थित होते. त्या सर्व समाज बांधवांनी आपल्या तालुक्याच्या वतीनं आठ तारखेच्या रॅलीसाठी जे काही मदत लागेल, जे काही सहकार्य लागेल ते सहकार्य पूर्णतः उचलण्याची जबाबदारी या बांधवांनी घेतली आणि जास्तीत जास्त संख्येनं आठ तारखेच्या रॅलीला नांदेड उत्तर भागातून लोक येतील असं आश्वासन केलं.
आज बैठक घेत घेण्यात आली, काय सांगता?
जय जिजाऊ. मी मराठा सेवक माधव पाटील घोगरे. आज आमची आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नांदेड येथील मराठा आरक्षण जनजागृती व संवाद रॅली दरम्यान येत असल्यामुळे आज आम्ही विजयनगर हनुमान मंदिर येथे नांदेड उत्तरच्या वतीनं पूर्ण समाज बांधवांची बैठक घेतली. या बैठकीला सर्वपक्षीय समाज बांधव, मराठा सेवक तसेच सगळे समाज बांधव उपस्थित होते. बऱ्यापैकी ज्यांनी त्यांनी एक आपण एक समाजाचा काहीतरी देणं लागतो म्हणून कोणी टी शर्ट वाटप, I D card वाटप, कोणी पाणी वाटप, खिचडी वाटप, तसेच पार्किंगची व्यवस्था, तसेच पॉम्पलेट याचे जनजागृतीसाठी लागणारे जे वाहन याची व्यवस्था सर्वांनी केलेली आहे. आणि जिल्हा नियोजन समितीला आम्ही नांदेड उत्तरच्या वतीनं असं आश्वस्त करतो की नांदेड उत्तरमधून मराठा योद्धा जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीला जास्तीत जास्त लाखोंच्या संख्येने आम्ही उपस्थित राहणार आहोत असं आम्ही यावेळी सर्व समाज बांधवांना आवाहन करतो.